जळगाव येथील शिवतीर्थ मैदानावर घेण्यात आलेल्या पत्रकार प्रीमियर लीग स्पर्धेचे तृतीय क्रमांकाचे बक्षीस अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघाने पटकावले आहे. तर चाळीसगाव संघाने जळगाव प्रिंट मीडिया संघाला पराभूत करत स्पर्धेचे विजेतेपदाचा किताब बाजी मारली आहे. अमळनेर शहर आणि तालुका पत्रकार संघाने संजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रभावी कामगिरी केली आहे. पत्रकार आर जे पाटील यांच्या धुवांधार फलंदाजी आणि संघाच्या सामूहिक कामगिरीमुळे संघाने चोपडा एरंडोल संघाचा पराभव करत सेमीफायनलमध्ये प्रवेश केला होता. मात्र सेमीफायनलमध्ये चाळीसगाव संघाकडून अमळनेरच्या संघाला पराभवाचा सामना करावा लागला. असे असले तरी संघाने स्पर्धेचे तृतीय क्रमांकाचे बक्षीस मिळवले. इतकेच नव्हे तर स्पर्धेचे मॅन ऑफ the series हा बहुमानाचा किताब आर जे पाटील यांनी मिळवला. तर ज्येष्ठ पत्रकार आबिद शेख यांचा देखील विशेष सत्कार यावेळी करण्यात आला. शिवतीर्थ मैदानावर पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत अंतिम सामना खेळवण्यात आला. स्पर्धेच्या माध्यमातून जिल्ह्यातील पत्रकारांमधील खेळाडू वृत्तीला प्रोत्साहन मिळाले. तर स्पर्धेचे उद्घाटन जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन, माजी मंत्री आमदार अनिल पाटील, आमदार राजूमामा भोळे, जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी उपस्थित होते. स्पर्धेचे आयोजन वाल्मिक जोशी, चेतन वाणी, किशोर पाटील, जाकी अहमद, सचिन गोसावी, वसीम खान, यामिनी कुलकर्णी यांनी केले. अमळनेर पत्रकार संघाचे नेतृत्व संजय पाटील यांनी केले. तर किरण पाटील, चेतन राजपूत, जितू ठाकूर, उमेश काटे, महेंद्र रामोशे, आर जे पाटील, महेंद्र पाटील, मुन्ना शेख, राहुल बहिरम, आबिद शेख, संदीप सोनवणे, युवराज पाटील, प्रवीण वानखेडे यांचा समावेश होता. अमळनेर पत्रकार संघाने स्पर्धेचे तृतीय क्रमांक पटकवल्याने सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेरकरांची मानाची सार्वजनिक शिवजयंती भव्य मिरवणूक विविध पारंपरिक कला पथकांच्या सहभागाने व युवकांच्या रक्तदान शिबिर या सामाजिक उपक्रमासह साजरी होणार आहे. अमळनेर नगर परिषद हायस्कूलच्या मैदानातून सकाळी नऊ वाजता सदर मिरवणुकीस मान्यवरांच्या हस्ते सुरुवात होणार असून यात विद्यार्थ्यांचे पथनाट्य, लाठाकाठ्याचे करतब, महिला लेझिम, संत सखाराम महाराज वाडी संस्था भजनी मंडळ यांचा लक्षवेधी सहभाग शिवभक्तांसाठी आकर्षण ठरणार आहे. विजय मारुती मंदिर येथे भावेश जैन यांच्याकडून लाडू वाटप तर पाचपावली मंदिराजवळ राज लाड यांच्याकडून अल्पोपहार वाटप केला जाणार आहे. तर बस स्टँडजवळ निलेश फार्मातर्फे लस्सी वाटप केली जाणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात मिरवणुकीचा समारोप होणार आहे. अर्बन बँकेचे व्हाईस चेअरमन रणजित शिंदे यांच्या वतीने शिवभंडाराचे नियोजन करण्यात आले आहे. तसेच रक्तदान चळवळीत लौकिक मिळवलेला युवा मित्र परिवारातर्फे एकोणीस फेब्रुवारी रोजी दुपारी चार ते सात या वेळेत नाट्यगृह परिसरात रक्तदान शिबिर घेतले जाणार आहे. सदर भव्य अशा शिवजयंती उत्सव मिरवणुकीत शिवभक्तांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे व शिव उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करावा असे आवाहन सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे. राज्यभरात सुरू असलेल्या बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या निमित्ताने अमळनेर तालुक्यातील परीक्षा केंद्र येथे जाऊन परीक्षेसाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांना राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस अमळनेर व माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांच्यातर्फे पेन व पुष्पगुच्छ देत परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी विद्यार्थ्यांचे मनोबल वाढविण्यासाठी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे माननीय अध्यक्ष सनी गायकवाड, दर्शन पाटील, शहराध्यक्ष कृष्णा बोरसे, सायली बडगुजर, जनार्दन पाटील, मयूर बोरसे, शुभम गोसावी, खुशाल पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. अमळनेर येथे जळगाव जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य नोंदणी अभियान पार पडले. याप्रसंगी आमदार अनिल पाटील, जिल्हाध्यक्ष संजय पवार, माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्रीताई पाटील उपस्थित होते. यावेळी आमदार अनिल पाटील यांनी बोलताना सांगितले की माझ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी मला जे काही यश मिळाले ते संपूर्ण श्रेय माझे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचे असून पक्षाचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी ही निवडणूक स्वतःची समजून जे काही अतोनात प्रयत्न केले त्या माध्यमातून मला हे यश प्राप्त झाले आहे. तसेच आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी आपल्याला जिल्ह्यात जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करायची असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांनी केले. सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ सात फेब्रुवारी रोजी अमळनेर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालय येथे करण्यात आला. या कार्यक्रमास युवा वर्गाचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला.